नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ऊस लागवड ह्या वर्षी झालेली बऱ्याच जणांची, पण पाणी कमी पडल्यामुळं ह्या अशा पद्धतीने ऊस वाळलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा पण ऊस वाळलेला आहे, हे पूर्णतः ऊस वाळलेला आहे, त्याला पाणी कमी पडलं होतं. हे एक आता हिरवं झालं आहे, ह्याला पाणी दिलं आपण. कॅनलचं लेट आल्यामुळे एक महिनाभर कसल्याही प्रकारचं पाणी नव्हतं, त्यामुळे हे पूर्ण ऊस वाळलेला आहे. तर आता ह्याला काय करायचं, आपण पावसाळा जवळ येतोय, पाऊस पडायच्या अगोदर म्हणजे पाऊस चालू होईल आता, त्या टायमिंगला आपल्याला हा ऊस बुडातून इथून पूर्णतः तोडायचा आहे. कोयत्याने तोडून आपल्या कोयत्याने तोडायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या जनावराला वैरण होईल आणि त्याचं जे बुड आहे ते तुटल्याच्या नंतर त्याला थोडाफार का होईना ऊसाचं कांडा आलेला असते, ते पुन्हा परत फुटवा होईल. त्यासाठी आपल्याला एकदम बुडातून छाटायचं आहे आणि जशाच तसं ठेवायचं आहे. पाऊस आल्याच्या नंतर थोडा युरिया टाकायचा आहे आणि हे जे तोडलेला ऊस आहे ते आपल्याला बाहेर काढायचं आहे शेतामधून आणि नंतर ह्याची मेहनत करायची आपल्याला, की पहिल्या वेळेस आपण युरिया टाकून लगेच आपला ऊस फुटायला चालू होईल. नंतर आपण मेहनत करू शकता की जे आपल्याला खतं टाकायचे आहेत, म्हणजे काय बेसल डोस द्यायचे ते देऊ शकता. पण सुरुवातीला आपल्याला जर ऊस जर आपण हा ऊस जर वाळला आहे म्हणून जर पूर्णतः वाळल्यामुळं आपण जर सोडून दिला तर आपलं भरपूर नुकसान होते. एक तर आपलं लागवडीचा खर्च भरपूर झालेला असतो, नांगरट झालेली असते, ती आपला खर्च जातोय. आणि नवीन आपल्याला जर मोडून ऊस लावायचा, मोडून दुसरं जर पीक करायचं म्हणलं तर ह्याला तोडणीसाठी खर्च येणार आहे आणि आपल्याला पुन्हा नांगरट करावं लागणार आहे, रोटर मारणी आहे आणि नंतर आपल्याला बियाणं दुसरं आणून लावायचे. तर हा भरपूर तोट्यात जाणारा, आपल्याला भरपूर महागात पडणारा खर्च आहे. तर आपल्याला काय करायचं, त्यासाठी आपण हा तोडून ह्याचा नंतर ऊस हा फुटतोय. मी ह्याच्या अगोदर पण प्रयोग केलेला आहे, आम्ही शेतामध्ये केलेला आहे. तर आपल्याला तशा पद्धतीने आपण करू शकता. ह्या बुडातून आपला ऊस, ह्याचं बुड एकदम बुडातून जर आपण ऊस तोडला, पाऊस पडल्या पडल्या हा फुटवा होतोय आणि हे प्लस आपल्या जनावराला पण चारा होतोय. त्यासाठी आपण जर आपला थोडा बरा असेल, ज्यांना करून आपल्याला ज्यांना वाटतंय की बाबा हा फुटल ऊस, अशाने हा तोडून आपल्या शेतामध्ये ऊस बाहेर करून आपण डबल पीक घेऊ शकता. आपल्याला माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.